नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. आज रेसिपी टोमॅटो रसम. आपण सांबार बनवतो, वरण बनवतो, आमटी बनवतो, एखादा दिवस टोमॅटो रसम बनवा. आता टोमॅटो रसम वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. मी कोणत्या पद्धतीने घरी बनवते तीच रेसिपी मी आपल्याबरोबर आज शेअर करणार आहे. मी इथे टोमॅटो घेतलेत. रसमसाठी टोमॅटो कच्चे वापरू नये, पिकलेले टोमॅटो असावे. आणि आज मी जी रेसिपी आपल्याबरोबर अपलोड करणार आहे त्यामध्ये रसम मसालासुद्धा मी आज आपल्याबरोबर ती रेसिपी रसम मसाल्याची पण रेसिपी मी आपल्याबरोबर आज शेअर करणार आहे. मी हे टोमॅटो बाजूला ठेवते. मी रसम पावडर बनवते, पॅन घेतले. मी रसम पावडर जास्त प्रमाणामध्ये बनवून ठेवते. सांबार बनवायचं असेल, आमटी बनवायची असेल किंवा आपल्याला आपण उत्तप्पा किंवा डोसा बनवतो ना, त्यावर आपण हा मसाला ना लावू शकतो. म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते आणि मी तो स्टोअर करून ठेवणार आहे. याचं कारण हा रसम मसाला वापरून वरण किंवा सांबार रसम बनवलेलं माझ्या मुलीला खूप आवडतं, म्हणून मी रसम मसाला जास्त बनवते. मी या चमच्याचं प्रमाण घेते. चार चमचे चणा डाळ, चार चमचे तूर डाळ. दोन्ही डाळी व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. डाळी भाजून घेते. डाळी भाजून झाले. दोन चमचे धणे, एक चमचा जिरं, एक चमचा काळी मिरी, पाच लाल सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं ना मी जास्त घेतलेली आहेत. रसम म्हटलं की कढीपत्ता हा भरपूर प्रमाणामध्ये आपण घालावा, त्याची एक वेगळी टेस्ट येते कढीपत्त्याची. हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेते. रसम मी बनवते टोमॅटोचं. टोमॅटो रसमला छान रंग येण्यासाठी मी एक सिक्रेट त्यामध्ये साहित्य ॲड करणार आहे, म्हणूनच म्हणते रेसिपी शेवटपर्यंत पहा.
रसम पावडरसाठी मसाला भाजून तयार आहे. हा मसाला मी थंड करून घेते. थंड करून घेतलेला मसाला मिक्सरला याची मी पावडर करून घेते. रसम पावडर. आता ही पावडर एक डबा कोरडा करा आणि त्यामध्ये भरून ठेवा. अजिबात खराब होत नाही. याला ओला चमचा लावायचा नाही, पावडर छान टिकते. ही रसम पावडर मी इथे भरणी घेतलेली आहे, कोरडी करून त्यामध्ये मी भरते. रसम पावडर केव्हाही वापरू शकतो. टोमॅटो मी धुवून घेतलेले आहेत. मी टोमॅटो आता चिरते आणि टोमॅटोमधल्या मी बिया काढून टाकणार आहे. बिया टोमॅटोमधल्या वापरणार नाही. आता हे टोमॅटो बारीक चिरून त्याचं रसम बनवू शकतो, पण मी झटपट बनण्यासाठी आणि रसम पातळ असतं. आता बारीक चिरून याला आपण न शिजवता म्हणजे थोडं न बॉईल करता रसम बनवलं तर त्याच्यामध्ये टोमॅटोच्या फोडी आहे ना बारीक कच्च्या राहतात. म्हणून मी कोणत्या पद्धतीने रसम घरी बनवते ही रेसिपी मी आज आपल्याबरोबर शेअर करणार आहे. टोमॅटोतल्या बिया काढून टोमॅटो मी बारीक चिरून घेते. बियांचा पार्ट काढून टाकणार आहे मी, वापरणार नाही. टोमॅटो चिरून घेते. मी ह्या पद्धतीने रसम बनवते. चिरलेले टोमॅटो पॅनमध्ये घेतले, चिरलेले टोमॅटो. रसमला छान रंग येण्यासाठी माझं व्हेरिएशन, एक चमचा चिरलेलं बीट, थोडं पाणी घालणार आहे मी. या वाटीने एक वाटी पाणी घातलंय. गॅस ऑन करते. आता कच्चे टोमॅटो मॅश करून, मॅशरनी किंवा हाताने तुम्ही मॅश करून ते रसम बनवलं ना तर ते टोमॅटोच्या फोडीनं रसममध्ये लागतात, म्हणून मी असं बनवते. टोमॅटो थोडे बॉईल करून घेणार आहे, म्हणूनच थोडं पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. टोमॅटो आणि बीटच्या फोडी शिजलेल्या आहेत. आता थंड करून घेते बरं टोमॅटो आणि बीटच्या फोडी. हे टोमॅटोचं मिश्रण मी ज्युसरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते. आता रसम न पातळ असतं, या ज्या फोडी आहे टोमॅटो आणि बीटच्या, एखादी बारीक त्याचे कण असावे टोमॅटोचे. रसम खाताना टोमॅटोची टेस्ट येईल. मी फिरवून घेते ज्युसरच्या भांड्यामध्ये. मिक्सरला फिरवलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. हे पहा, असं फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटोच्या फोडी बारीक बारीक त्यामध्ये राहिल्या पाहिजे.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
फोडणी करते. या चमच्याने तीन चमचे तेल घेतले. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, दोन लाल सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं. फोडणी खमंग व्हायला हवी. रसम बनवताना लसणाचा वापर जास्त करावा. दहा ते बारा लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण फोडणीत परतून घेते छान. फोडणी खमंग झालेली आहे. त्यावर हे वाटलेलं टोमॅटो आणि बीटचं मिश्रण. तुम्ही रंग पाहू शकता, बीट वापरले मी त्यामुळे असा रंग आलेला आहे. मिक्स करते. मी बीटचा वापर केलेला आहे. नसेल तुम्हाला बीटचा वापर करायचा तर स्किप करा, पण थोडासा बीटचा तुकडा तुम्ही यामध्ये वापरून पहा. world of shobha चॅनलवरनं अशा व्हेरिएशन रेसिपी आपल्याला पाहायला मिळतात आणि मी अपलोडच करत असते आणि आपण छान रिस्पॉन्स देता. धन्यवाद. एक उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी लो करते. रसम पावडरमध्ये मी लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत, काळी मिरी वापरली आहे आणि फोडणीमध्ये सुद्धा मी दोन लाल मिरच्या सुक्या फोडणीमध्ये टाकलेल्या आहेत. आता मी हे काश्मीरी लाल तिखट अगदी अर्ध्या चमच्यापेक्षा कमी घालते यामध्ये. तिखटाचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. मी इतकंच वापरलेलं आहे, नाहीतर रसम तिखट होईल. पाव चमचा हळद, रसम पावडर बनवलेली, एक चमचा, आणखी एक चमचा, दोन चमचे. रसम पावडरचं प्रमाण जास्त असावं तरच त्याला रसमची टेस्ट येणार आहे. चवीनुसार मीठ मिक्स करते मसाले, झाकण ठेवते. दोन मिनिटं झाली. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे, रसम थोडं पातळच असतं. आणखीन एक वाटी गरम पाणी. गरम पाणी घातल्यामुळे रसम पटकन ते शिजलं जाईल. झाकण ठेवते. उकळी आलेली आहे रसमला. दोन चमचे चिंचेचा कोळ, चिंच भिजत घालून त्याचा कोळ काढलाय. एक चमचा चिरलेला गूळ. आता रसम भाताबरोबर तर खूप छान लागतंच. पोळी, भाकरी किंवा पराठा सुद्धा, ब्रेड सुद्धा याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. भाताबरोबर खूपच छान लागतं. चिरलेली कोथिंबीर, रसम तयार. तुम्ही आणखी ह्याच्यापेक्षा सुद्धा पातळ करू शकता. मी असं बनवलेलं आहे. आणि आज मी एका रेसिपीमध्ये दोन रेसिपी आपल्याबरोबर शेअर केल्या आहेत, रसम पावडरसुद्धा. आता सर्व करते रसम. कोथिंबीरनी गार्निशिंग. रसम तयार आहे. गरमागरम भात बनवलेला आहे आणि गरमागरम रसम टमॅटोचं. आता भाताबरोबर रसम खूप छान लागतं. मी भातावर रसम वाढते. world of shobha चॅनलवर मी आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे. नमस्कार.